नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पारंपरिक पद्धतीने आपण कापूस पिकाची लागवड आतापर्यंत करत आलेलो आहोत आणि यापुढे सुद्धा आपल्याला कापूस पिकाची पारंपरिक पद्धत लागवड करणार आहात. म्हणजेच कसं तर आपण चार बाय एक किंवा चार बाय दीड किंवा पाच बाय दोन, तीन बाय एक अशा पद्धतीने आपण समजा कापूस पिकाची लागवड जी आहे तर ती आतापर्यंत पारंपरिक पद्धतीने करत आलेलो आहोत. मग मित्रांनो, या पद्धतीमध्ये आपल्याला जर अंदाज काढायचा असेल तर आपण किती कापूस आपण त्यामध्ये काढू शकतो, तर ते अंदाज कसा काढायचा तर तेच मी तुम्हाला आज या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा, जेणेकरून आपल्याला कापूस पिकाचा अंदाज काढता येणार आहे, कापूस किती उत्पादन होईल याचा अंदाज काढता येणार आहे. मित्रांनो, पुन्हा आपल्याला लागवड जी आहे तर ती किती अंतरावर करायची आहे तर ते सुद्धा आपल्याला समजणार आहे. आपण कशा पद्धतीने कोणत्या संख्येचा गुणाकार कशा पद्धतीने करायचा आहे तर त्या अगोदर मित्रांनो आपण बघूया की पारंपरिक जी लागवड पद्धत आहे तर त्यामध्ये आपण चार बाय एक वर लागवड करतो, पाच बाय एक वर, सहा बाय एक वर, तर अशा लागवडीची पद्धती आहे. तर मित्रांनो, आपल्याला सुरुवातीला आपण समजा चार बाय एक वर जर लागवड करत असाल तर मित्रांनो त्याला चार गुणिले एक आपल्याला त्यामध्ये गुणाकार करायचा आहे. त्यामध्ये येणारी संख्या जी आहे तर आपल्याला चार येईल. मित्रांनो, त्याला पुन्हा त्रेचाळीस हजार पाचशे साठने जर आपण भागिलं तर त्यामध्ये आपल्याला जी संख्या आहे तर ती दहा हजार आठशे नव्वद येणार आहे. म्हणजेच काय तर आपल्याला ही झाडाची संख्या येणार आहे. मित्रांनो, अशा पद्धतीने कोणतंही अंतर असू द्या त्या अंतराला आपण असं गुणाकार करून पुन्हा भागाकार त्रेचाळीस हजार पाचशे साठने केला तर त्यामध्ये आपली येणारी संख्या येत असते झाडाची. तर मित्रांनो, आपण बघूया की चार बाय एक वर जर आपण केलं तर दहा हजार आठशे नव्वद झाडं बसतात. पाच बाय एक वर जर केलं तर आठ हजार सातशे बारा झाडं बसतात. त्यामध्ये सहा एक वर जर केलं तर सात हजार दोनशे साठ झाडं बसतात. त्यामध्ये चार बाय दीड वर जर केलं तर सात हजार दोनशे साठ झाडं बसतात. त्यामध्ये पाच बाय दीड वर जर केलं तर पाच हजार आठशे आठ झाडं बसतात. त्यामध्ये सहा बाय दीड वर जर केलं तर आपल्याला चार हजार आठशे चाळीस झाडं बसतात. चार बाय दोन वर जर आपण केलं तर आपल्याला त्यामध्ये पाच हजार चारशे पंचेचाळीस झाडं बसतात. त्यामध्ये पाच बाय दोन वर जर केलं तर चार हजार तीनशे छप्पन झाडं बसतात आणि सहा बाय दोन वर जर केलं तर तीन हजार सहाशे तीस झाडं बसतात. म्हणजे सर्वात एकरी कमी झाडं हे आपल्याला सहा बाय दोन वर बसतात आणि चार बाय एक वर सर्वात जास्त एकरी आपल्याला झाडं दहा हजार आठशे नव्वद बसतात. मग मित्रांनो, यावरच आपल्याला आपण कसं नियोजन करणार आहात, त्यामध्ये आपण खत व्यवस्थापन कसं करणार आहात आणि फवारण्याच्या सर्व गोष्टी आपण यामध्ये नियोजन कसं करणार आहात त्यावर आपण लागवड जी आहे तर ती निवडायची आहे. तर मित्रांनो, आपल्याला एक अंदाज म्हणून आता मी तुम्हाला सांगणार आहे एक उदाहरण की आपण ते एकरी झाडाचं संख्येवरून किंवा आपण कापूस किती उत्पादन निघणार आहे तर ते आपण बघूया. मित्रांनो, झाडाची संख्या आणि बोंडाचं वजन आणि बोंडाची संख्या या तिन्ही गोष्टीवर आपल्याला जे आहे तर ते उत्पादन आपल्याला निघत असतं. तर मित्रांनो, समजा आपण चार बाय एक जर हे उदाहरण आपण बघितलं, चार बाय एक वर जर आपण लागवड केली तर त्यामध्ये कापूस किती होणार. तर मित्रांनो, आपल्याला जी झाडाची संख्या आहे तर ती किती दहा हजार आठशे नव्वद आलेली आहे.
तर दहा हजार आठशे नव्वद झाडाची संख्या आपल्याला पकडायची आहे. त्यामध्ये आपल्याला जे बोंड आहे तर मित्रांनो बोंड आपल्या कापूस पिकाला काही जागी वीस लागतात, काही जागी पंचवीस, काही जागी बावीस, काही जागी तीस, काही जागी पस्तीस असे बोंड जे आहेत तर ते कापूस पिकाला लागत असतात. एक समान कोणत्याही कापूस पिकाला बोंड जे आहे तर ते लागत नाही. मग मित्रांनो यामध्ये आपल्याला ॲव्हरेज पकडायचा आहे तर ॲव्हरेज जे आहे तर ते आपण पंचवीस बोंड आपण सरासरीमध्ये आपण पकडू. तर मग मित्रांनो बोंडाचं वजन आपल्याला त्यामध्ये बघायचं आहे की पंचवीस बोंडाचं वजन जे आहे तर ते किती भरू शकतं. तर मग प-, पंचवीस बोंडाचं वजन सुद्धा आपल्याला एकसारखं त्यामध्ये येणार नाही. काहीचं चार ग्रॅम येईल, काहीचं साडेचार, काहीचं पाच, काहीचं सहा ग्रॅम अशा पद्धतीने येणार आहे. तर मग मित्रांनो आपण त्यामध्ये ॲव्हरेज जे आहे तर ते पाच ग्रॅम बोंड आपण, अ, कपाशी पिकाचं ब-, पकडू. तर त्यामध्ये आपल्याला जे बोंडाचं वजन आहे तर बोंडाचं वजन आणि बोंडाची संख्या याचा गुणाकार आपल्याला त्यामध्ये करायचा आहे. म्हणजेच काय तर पंचवीस गुणिले आपल्याला पाच बोंडाचं वजन त्यामध्ये करायचं आहे. तर मित्रांनो आपल्याला जो गुणाकार केल्याच्या नंतर आपल्याला एकशे पंचवीस जे आहे तर तो ग्राम आपल्याला कापूस एका झाडापासून ॲव्हरेजमध्ये निघणार आहे. तर मित्रांनो एकशे पंचवीस ग्रॅम आपल्याला कापूस निघाला की त्यामध्ये आपल्याला जी झाडाची संख्या आहे तर त्यामध्ये दहा हजार आठशे नव्वद जे झाडाची संख्या आहे तर त्या झाडाच्या संख्येला आपल्याला पुन्हा गुणाकार एकशे पंचवीस ग्रॅमने आपल्याला करायचा आहे. तर मित्रांनो एकशे पंचवीस ग्रॅमने आपण जर झाडाचा स-, गुणाकार जर केला तर त्यामध्ये आपल्याला तेरा लाख एकसष्ट हजार दोनशे पन्नास जी आहे तर ती संख्या त्यामध्ये येते. मित्रांनो ह्या संख्येला पुन्हा आपल्याला एक हजाराने भागाकार करायचा आहे आणि एक हजाराने भागाकार केला की आपल्याला त्यामध्ये, अ, तेराशे एकसष्ट ही संख्या येते. म्हणजेच काय तर मित्रांनो आपल्याला तेरा क्विंटल एकसष्ट किलो कापूस आपल्याला एका एकरमध्ये होणार आहे. किंवा आपण ॲव्हरेज समजा तेरा क्विंटल जर पकडला तर तो आपल्याला चार बाय एक वर आपल्याला अशा पद्धतीने समजा पंचवीस, अ, बोंड आणि, अ, पाच ग्रॅम, अ, कापूस जर बोंड आहे तर ते अशा पद्धतीने असेल तर आपल्याला इतका कापूस तेरा क्विंटल होऊ शकतो. तर मित्रांनो असं कोणत्याही आपण, अ, जी अंतर आहे किंवा अंतर आपण बोंडाची संख्या आपण जर पकडली तर आपल्याला अशा पद्धतीने कापसाचं उत्पादन त्यामध्ये होऊ शकतं. तर मित्रांनो आपल्याला हा व्हिडिओ समजलाच असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती पोहोचवण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो धन्यवाद. जय जवान जय किसान.